हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सूर्यदेव हे एकमेव असे दैवत आहेत ज्यांचे आपण दररोज दर्शन घेतो आणि हिंदू धर्मामध्ये सूर्यदेवाला विशेष महत्व आहे. सूर्यदेव हे मान सन्मानाचे कारक आहेत आणि अशा या सूर्यदेवाला माघ महिन्यातील सप्तमी तिथी समर्पित असते आणि या तिथीला आपण रथसप्तमी असं म्हणत असतो. तर मान्यतेनुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. तर आज सोळा फेब्रुवारी वार शुक्रवार आहे आणि आज आपल्याकडे रथसप्तमी आपण साजरी करत आहोत. या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची पूजा उपासना करायची असते आणि काही उपाय सुद्धा करायचे असतात. बरेचसे व्हिडिओ तुमच्यासोबत मी कालच्या व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे त्याचा सुद्धा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी तुम्हाला आपल्या घरातनं अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे, त्यामुळे आपल्या घरातला इडापिडा, वाईट शक्ती, वाईट कर्म, भोग, दारिद्र्य, अडचणी, संकट, विघ्न हे नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय पाहण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आजच्या दिवशी स्नान आणि दानाला महत्व असतं, यासोबतच सूर्यदेवाची पूजा उपासना करण्याला सुद्धा महत्व असतं. तर या तीनही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात, त्यामुळे तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार दान आजच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही अन्नदान करू शकता, धान्याचं सुद्धा दान करू शकता किंवा वस्त्राचं सुद्धा दान तुम्ही करू शकता. त्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यावरती याचे पॉझिटिव्ह परिणाम तुम्हाला दिसून येतील आणि सूर्यदेवाची उपासना केल्यामुळे आपल्या आरोग्यामध्ये आणि संपत्तीमध्ये सुद्धा वाढ होत असते. तर या रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना करण्याला अशी अतिशय महत्त्व असतं. तर आता हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय सुद्धा तुम्हाला तुमच्यामध्ये असणारी निगेटिव्हिटी, वाईट शक्ती दूर करण्यासाठी करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. तुमच्या घरामध्ये जर वारंवार भांडणं, वादविवाद, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असतील आणि तुमच्याकडनं कळत न कळत काही पाप झालेलं असेल, काही चुका जर तुमच्याकडनं झालेली असतील तर त्या वाईट कर्माचे भोग सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे घरामध्ये दरिद्री, गरिबी येत असते. कष्ट मेहनत करून सुद्धा घरामध्ये पैसा टिकत नाही, वारंवार घरामध्ये अडचणी येत असतात आणि घरामध्ये पैसा येतो पण सुख नसतं किंवा पैसा येतो तर पैसा आलेला टिकत नाही, आजारपण असतं, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी या घरामध्ये येत असतात.
त्यामुळे सुद्धा त्या व्यक्तीला दोष लागत असतात. आणि बघा, आयुष्यामध्ये फक्त पैसाच महत्वाचा नसतो, तर सुख सुद्धा तितकंच महत्वाचं असतं, आपली आरोग्य सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. So good health and peace is very important in our life. So आपल्याला ह्या गोष्टी याच्यासाठीच करायच्या आहेत. आपल्या घराची आणि मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. रथसप्तमीला तिळाला अतिशय महत्व असतं, त्यामुळे थोडेसे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला खडे मीठ सुद्धा घ्यायचं आहे. तर बघा, आता सात अख्खे जे काळे मिरे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहे. जे आपण मसाल्यामध्ये वापरत असतो तर ते अख्खे मिरे तुम्हाला घ्यायचे आहे, पूड घ्यायची नाहीये. या वस्तू घेऊन तुम्हाला प्रत्येक व्यक्तीवरनं सात वेळेला उतरवायच्या आहेत. आता वास्तुशास्त्रामध्ये सात हा नंबर अतिशय महत्वाचा मानला जातो आणि रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा सात या नंबरला अतिशय महत्व असतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. वरपासून खालीपर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला सात वेळेला उतरवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर गेल्यानंतर तुम्हाला परत घरामध्ये प्रवेश करायचा नाहीये, तर घराच्या बाहेरची दक्षिण दिशा आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला या वस्तू फेकायच्या आहेत. कोणाच्याही घरावर, कोणाच्याही अंगावर तुम्हाला फेकायचं नाहीये. फेकताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही. आणि पुन्हा आपल्याला मागे वळून सुद्धा पाहायचं नाहीये. घरामध्ये सरळ यायचं आहे, कोणाशी बोलायचं नाहीये, मागे वळून बघायचं नाहीये. घरामध्ये येऊन आपल्याला हातपाय धुवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला आपल्या स्वामींचं किंवा तुमचे जे कोणते गुरु आहेत तर त्यांचं तुम्हाला दर्शन करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्यामुळे काय होतं तर बघा, मागे वळून पाहिल्यानंतर आपल्यासोबत जी आपण नकारात्मकता आपण घेऊन गेलेलो असतो बाहेर टाकण्यासाठी, तर ती पुन्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. ज्या काही वाईट शक्ती इडापिडा आहेत तर त्या सुद्धा परत घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे आपल्याला चुकून सुद्धा मागे वळून बघायचं नाहीये. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला नेहमी सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. अपशब्द किंवा निगेटिव्ह गोष्टी या आपल्याला बोलणं टाळायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी वास्तुदेवता प्रत्येक वेळेला तथास्तु म्हणत असते. त्यामुळे चुकून सुद्धा आपल्याला वाईट शब्द किंवा निगेटिव्ह गोष्टी या बोलायच्या नाही आहेत, तर ह्याचा सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. चांगले शब्दच आपल्याला बोलायचे आहेत, पॉझिटिव्ह गोष्टीच आपल्याला बोलायच्या आहेत. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला उपाय जे आहेत तर ते सुद्धा आपल्या घरामध्ये करायचे असतात. काही विशिष्ट तिथी असतात, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, रथसप्तमी, जे काही सण असतात तर त्यावेळेला जेव्हा आपण उपाय करत असतो तेव्हा त्याचा आपल्याला शंभर टक्के फळ हे प्राप्त होत असतं. आता या वस्तू नेऊन जर तुम्हाला बाहेर टाकणं शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या घरामध्ये कापरासोबत सुद्धा जाळल्या तरीही चालतील, म्हणजे घराच्या गॅलरीमध्ये, टेरेसमध्ये नेऊन जाळल्या तरीही चालतील किंवा बाहेर जागा असेल तर बाहेर सुद्धा जाळल्या तरीही चालतील. तर हा पण एक ऑप्शन तुम्हाला मी दिलेला आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.